घर रंगवण्याच्या कामासाठी आला, तिजोरीतून दागिने घेऊन गेला. पोलिसांनी आवळल्या तात्काळ मुसक्या. सांगली येथील अफजल सुभेदार यांच्या घरात घर रंगवण्याचे काम सुरू होते. या कामाकरिता पेंटिंग कामगार म्हणून आरोपी मलिक रेहान कुडचीकर, वय वर्षे 21 वर्ष, मूळ राहणार बागलकोट, कर्नाटक, सध्या राहणार रेल्वे कोल्हापूर चाळ, मिरज हा कामगार म्हणून कामास आला होता. परंतु पेंटिंगचे काम करत असतानाच त्याने फिर्यादीच्या कपाटातील सोन्याचा नेकलेस व कानातील कर्णफुले असा अंदाजे 1,40,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला होता. याबाबतची फिर्याद सांगली शहर पोलीस ठाण्याकडे दाखल केली. नंतर संबंधित संशयिताला पोलिसांनी तात्काळ सापळा रचत ताब्यात घेतले. कसोशीने तपास करत असताना त्याने गुन्हा कबूल केला. अधिक चौकशी केली असता सदर चोरीचा मुद्देमाल मुथूट फायनान्स व IIFL finance, Shivaji road, Miraj येथे ठेवल्याची कबुली दिली. सदर चोरीचा मुद्देमाल दोन्ही फायनान्स कंपन्यांकडून पोलिसांनी हस्तगत केली आहे. यावेळेस पोलिसांकडून फायनान्स कंपनी, बँक यांना दागिने ठेवून घेतेवेळी सोने खरेदीच्या पावत्या घेऊन सोने तारण कर्ज देण्यात यावे अशा प्रकारचे आवाहन केले आहे. या कार्यवाहीमध्ये पोलीस निरीक्षक Sanjay More, police head constable Kolekar, Patil, police हवालदार लिंबळे, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल कांबळे, गळवे, पुजारी कोळी, सटाले, साळुंके, हाके, पोलीस शिपाई कोळेकर इत्यादींनी भाग घेतला.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.